धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. एकीकडे लोकसभा निवडणुकीची धामधूम सगळीकडे आपल्याला पाहायला मिळत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आज मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि इतर मंत्रिमंडळातील सदस्यांची उपस्थिती होती. या बैठकीत एकूण 26 महत्त्वाचे निर्णय जे आहेत ते घेण्यात आले. याशिवाय अहमदनगर या शहराचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यानगर करण्याचा देखील निर्णय घेण्यात आलाय. तसंच पुण्यातील वेल्हे या तालुक्याचं नामकरण आता राजगड असं केलं जाणार आहे. या नामांतराच्या निर्णयासह अनेक वेगवेगळे निर्णय देखील या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आले आहेत. हे निर्णय नेमकं कोणकोणते आहेत ते आता आपण पाहणार आहोत. या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मराठी भाषेच्या प्रचारा आणि प्रसारासाठी मराठी भाषेचं जे अद्ययावत भाषा धोरण आहे ते आता जाहीर करण्यात येणार आहे. लवकरच हे धोरण जे आहे ते जाहीर करण्यात येईल. पोलीस पाटलांच्या मानधनामध्ये जी आहे ती भरीव वाढ करण्यात आलेली आहे. आता त्यांना महिन्याला 15,000 रुपये इतकं मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. शिवाय पुण्यातील वेल्हे या तालुक्याचं जे नामकरण आहे ते आता राजगड केले गेले आहे. तसेच अहमदनगर आता अहिल्यानगर असं नावाने ओळखलं जाणार आहे. दुसरीकडे केंद्राच्या सहाय्याने लहान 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 जेवढेही शहरं असतील त्यांच्यामध्ये अग्निशमन सेवा जी आहे ती बळकट करण्यासाठी राज्याच्या हिशातून 153 कोटी रुपयांची जी आहे ती मान्यता आता मिळालेली आहे. श्रीनगर जवळ जम्मू आणि काश्मीर इथल्या श्रीनगर जवळ जे आहे ते महाराष्ट्र राज्य अतिथीगृह बांधण्यात येणार आहे. यासाठी 2.5 एकराचा जो भूखंड आहे तो घेण्यात येणार आहे. शिवाय कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पूर नियंत्रण करण्यासाठी जागतिक बँकेकडून जे ते बँकेचं अर्थसहाय्य घेतलं जाणार आहे. यांच्या अंतर्गत हा 3200 कोटींचा एक मोठा प्रकल्प आहे. जागतिक बँकेकडून ज्या हिश्श्याला मान्यता मिळणार आहे, जागतिक बँकेकडून या प्रकल्पासाठी जी ती मोठी रक्कम दिली जाणार आहे. राष्ट्रीय आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना जे ते कायम सेवेत घेतलं जाणार आहे. यामुळे हजारो वैद्यकीय क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना जो आहे तो लाभ मिळणार आहे. महानंदा दुधाचा जो प्रकल्प आहे यामध्ये आता सुधारणा करण्यात येणार आहे आणि हा प्रकल्प कसा नफ्यामध्ये आणला जाईल याबद्दल जे आहे ते निर्णय घेण्यात येणार आहे. दुसरीकडे कृषी वाहिन्यांचे सौर ऊर्जीकरण जे केलं जाणार आहे यासाठी 9020 कोटींचा जो आहे तो SBI बँकेकडून 9020 कोटींचं कर्ज घेतलं जाणार आहे. या अंतर्गत सौर ऊर्जेवरील प्रकल्पांचं जे आहे ते पुनर्बांधणी केली जाणार आहे. शिवाय पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास विभागाचे एकत्रित करून त्याची पुनर्रचना केली जाणार आहे आणि यामुळे प्रशासनात जी आहे ती एक प्रकारे सुधारणा केली जाणार आहे. शिवाय आशा स्वयंसेविकांच्या मानधनात जी आहे ती भरीव वाढ केलेली आहे. आशा सेविकांना आता 5,000 रुपयाची भरीव वाढ जी आहे ती त्यांच्या पगारामध्ये मिळणार आहे. दुसरीकडे मुंबईतील 8 ब्रिटिशकालीन स्थानकांची नावं जी आहेत ती बदलण्यात आली आहेत.
मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतील 23,000 किलोमीटरचे जे रस्ते आहेत ते नव्याने पुन्हा बांधण्यात येणार आहे. या वर्षात एकूण 10,000 किलोमीटरचे जे नवीन रस्ते आहेत ते बांधण्यात येतील. असे वेगवेगळे निर्णय जे आहेत ते या मंत्रिमंडळाच्या बैठकीत जे ते घेण्यात आले आहेत. प्रामुख्याने नामांतराचा निर्णय जो आहे तो महत्त्वाचा मानला जातोय, कारण याच पार्श्वभूमीवर मागील वर्षी जे आहे ते औरंगाबाद या शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबाद या शहराचं नाव जे आहे ते धाराशिव असं करण्यात आलं होतं. शिंदे फडणवीस सरकारने मागील 6 ते 7 महिन्यापूर्वीच औरंगाबाद आणि उस्मानाबाद या शहरांचं नामांतरण केलं होतं. याच पार्श्वभूमीवर आता अहमदनगर जिल्ह्याचं देखील नामांतर व्हावं यासाठीची जी अनेक वर्षांपासूनची मागणी होती ती आता राज्य सरकारकडून जी आहे ती पूर्ण करण्यात आली आहे. तसेच पुण्यातील महत्त्वाचा तालुका असणारा वेल्हे या तालुक्यामध्ये अनेक किल्ल्यांचा समावेश होतो आणि छत्रपतींच्या ज्या पाऊलखुणा असणारा हा जो जिल्हा आहे याचं देखील नामांतर करावं अशी अनेक वर्षांपासूनची मागणी होती. वेल्हे या तालुक्याचं नामकरण आता राजगड असं करण्यात आलंय. शिवाय या ज्या महत्त्वपूर्ण घोषणा आहेत या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य सरकारकडून करण्यात आल्या होत्या. पाहुयात पुढची बातमी. धाराशिव जिल्ह्यात संकल्पपत्र अभियानाला आज धाराशिव भाजपा यांच्याकडून सुरुवात करण्यात आली आहे. आमदार rana jagjitsingh patil यांनी पत्रकार परिषद घेऊन आज हे अभियान सुरू करत असल्याची घोषणा केली. या अभियानांतर्गत सामान्य नागरिक आपल्या सूचना ज्या आहेत त्या शासनाकडे व्यक्त करू शकतात. यासाठी नागरिकांसाठी जो आहे तो सूचना जमा करण्यासाठी एक बॉक्स ठेवला जाईल. शिवाय मोबाईल नंबरवरून देखील मोबाईल नंबरवर कॉल केल्यास एक लिंक आपणास मिळेल. हे लिंक नमो ॲपची असेल. या नमो ॲपद्वारे देखील शासनाकडे आपण आपल्या सूचना ज्या आहेत त्या कळवू शकतात. देशभरातून किमान 1 कोटी नागरिकांनी ज्या आहेत त्या आपल्या सूचना जो आहे त्या शासनाला कळवाव्यात अशी पक्षाची अपेक्षा असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय. तर धाराशिवमधून किमान 60,000 अपेक्षा ज्या आहेत नागरिकांच्या सूचना आहेत त्या येतील अशी अपेक्षा आपल्याला आहे अशी जी भूमिका आहे ती आमदार rana jagjitsingh patil यांनी व्यक्त केली आहे. ऑनलाईन आणि लेखी स्वरूपात दोन्ही स्वरूपात जे आहेत नागरिकांना सूचना ज्या आहेत त्या देण्यात येणार आहेत. शिवाय घरोघरी जाऊन देखील नागरिकांकडून सूचना घेण्यात येतील असं आमदार rana jagjitsingh patil यांनी या पत्रकार परिषदेत म्हटलंय. पाहूयात आमदार पाटील काय म्हणतायत ते.
वर्षामध्ये विकसित भारत ही संकल्पना त्यांनी मांडलेली आहे. या संकल्पनेच्या पूर्तीसाठी स्वाभाविकच आहे की त्यांची अपेक्षा आहे की आपल्या देशातले जे आम नागरिक आहेत त्यांनी देखील त्यांच्या ज्या काही आकांक्षा आहेत, त्यांच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या व्यक्त कराव्या.
जनरल इलेक्शन म्हणजे आपलं लोकसभेची जी निवडणूक आहे हे एक अतिशय महत्त्वाचं माध्यम राहतं. मतदानाच्या माध्यमातनं जनता जी आहे ती येणारे 5 वर्ष कोणी आपल्या देशाचा गाडा हाकावा हे ठरवतात आणि फक्त मतदानापुरतंच हे स्वातंत्र्य मर्यादित न ठेवता जनतेचा साधारण विचार काय आहे, त्यांच्या अपेक्षा आकांक्षा काय आहेत, भारतीय जनता पार्टीच्या संकल्पपत्रामध्ये आम नागरिक ज्या सूचना देतात त्याचा अंतर्भाव व्हावा या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने संकल्पपत्र 2024 हे अभियान हाती घेतलेलं आहे. आपल्या देशामध्ये 1 लाख नागरिकांपर्यंत जाऊन त्या 1 कोटी नागरिकांपर्यंत जाऊन त्यांच्या सूचना ज्या आहेत त्या सूचना घेण्याच्या बाबतीमध्ये संकल्प केलेला आहे आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने प्रत्येक जिल्हा स्तरावर देशभर हे अभियान जे आहे ते राबवलं जाणार आहे. आज धाराशिव जिल्ह्यामध्ये या अभियानाची सुरुवात आपण करतोय.
अशा प्रकारे आमदार rana jagjitsingh patil यांनी धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांना आपल्या सूचना ज्या आहेत त्या शासनापर्यंत पोहोचवण्याची जी आहे ती मागणी केलेली आहे. पाहूया पुढची बातमी. धाराशिव जिल्ह्यातील शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलेलं आहे. शरद पवार गटाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जन आक्रोश मोर्चा काढून शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांना जी ती वाचा फोडण्यात आली आहे. प्रलंबित पीक विमा असेल, पीक कर्ज असेल, दुधाला हमी भाव असेल किंवा शेतकऱ्याच्या मालाला MSP प्रमाणे दर मिळावा या अशा इतर मागण्यांसाठी हा जो जन आक्रोश मोर्चा आहे हा काढण्यात आला होता. यावेळी आंदोलकांनी सरकार विरोधात घोषणा देत आपला ऊर बडवला, शिवाय सरकारचा निषेध देखील केला. यावेळी जिल्ह्यातील शेतकरी आणि आंदोलक आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी आंदोलकांनी आपली काय प्रतिक्रिया व्यक्त केली पाहूया.
धाराशिव उस्मानाबाद जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधात आम्ही हा जनाक्रोश आंदोलन या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की 2022चा पीक विमा अजून आम्हाला सरसकट शेतकऱ्याला मिळाला नाही. 2023ला शेतकऱ्याला पहिल्यांदा 25% अग्रिम दिलाय, परंतु अजून उर्वरित 75% आमचा पीक विमा मिळाला नाही. शेतकऱ्यांनी या जिल्ह्यातल्या बँकेला दरवर्षी पीक कर्ज भरलंय, त्याच्यासाठी जे अनुदान आहे 50,000 तेही अजून राज्य सरकारनं दिलेलं नाही. या जिल्ह्यामध्ये येऊन मुख्यमंत्र्यांनी कांद्याचं आंदोलन अनुदान घोषित केलं होतं, परंतु अजूनपर्यंत ते मिळालेलं नाही. या जिल्ह्यामध्ये सोयाबीन उत्पादन शेतकरी आहेत, आज या सोयाबीनला 4500 रुपये भाव आहे. 2020 साली 23 साली ज्या वेळेस सोयाबीन आलं होतं त्याही वेळेस 4500 भाव आणि 20 वर्षात नंतर सुद्धा सोयाबीनला 4500 रुपये भाव आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या करणारा आमचा जिल्हा आहे. राज्य शासनानं या जिल्ह्यासाठी कसलीही तरतूद केली नाही. आज शहरं बघितली तर सगळं घाणीनं व्यापलेली आहेत, शहरं सगळी उखडलेली आहेत, ग्रामीण भागातले रस्ते उखडलेले आहेत. या ठिकाणी कुणी लक्ष द्यायला तयार नाही. म्हणून आम्ही आज राज्य सरकारचा निषेध करत आहोत. या ठिकाणी आमच्या जनतेच्या जनाक्रोश भावना राज्य सरकारजवळ आम्ही व्यक्त करत आहोत. या पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर दुष्काळाची जाहीर करून उर्वरित 5 तालुक्याला दुष्काळी अनुदानही दिलं पाहिजे. 3 जिल्हे तालुक्याचं अनुदान डिक्लेअर केलंय 200 कोटी रुपये, तेही अजून दिलेलं नाही. आणि संपूर्ण जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करून शेतकऱ्याचं संपूर्ण पीक कर्ज, शेतमजुराचं संपूर्ण पीक कर्ज, शेतमजुराचं कर्ज आणि सुशिक्षित बेकारांचं कर्ज माफ करावं असं आम्ही या ठिकाणी सांगतोय. हे जर केलं नाही तर या पुढच्या काळामध्ये हे सरकारच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावर निश्चित ह्याच्या मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करू, एवढंच या प्रसंगी.
अशा प्रकारे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून आज धाराशिव येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात जे आहे ते आक्रमकपणे आंदोलन करण्यात आले. पाहूया पुढची बातमी. मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या काही महिन्यांपासून मराठा आरक्षणाच्या संदर्भात आंदोलन उभं केलं होतं. या आंदोलनाला यश देखील आलं, कारण राज्य सरकारकडून जे आहे ती मराठा समाजाला 10% जे आहे ते आरक्षण देण्यात आलंय, परंतु ओबीसी समाजातूनच आरक्षण पाहिजे यासाठी मनोज जरांगे पाटील हे ठाम होते. मराठा समाजाच्या आरक्षणाकडे राज्य आणि केंद्र सरकारने दुर्लक्ष केलं असा आरोप आता कुठेतरी मराठा समाजाकडून केला जातोय. याच संदर्भात येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक गावातून 2 मराठा उमेदवार देण्याची घोषणा जी आहे ती मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. याच अनुषंगाने धाराशिवमध्ये आता मराठा समाजाची जी आहे ती बैठक पार पडली. यामध्ये प्रत्येक गावातून 2 मराठा समाजाचे जे उमेदवार आहेत ते देण्यात येण्याचा निर्धार आता सकल मराठा समाजाकडून जो आहे तो करण्यात आलेला आहे. या संदर्भातली बैठक जी आहे ती काल घेण्यात आलेली आहे. यावेळी मराठा आरक्षणाच्या संदर्भातील विविध मुद्द्यांवरती जी चर्चा करण्यात आली आहे. शिवाय मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहण्याचा जो येतोय आवाहन आता मराठा बांधवांना करण्यात आलेलं आहे. तसंच त्यांच्या आदेशानुसार प्रत्येक गावातून 2 मराठा उमेदवार उभे केले जातील किंवा उभे करावे असा निर्धार देखील आता करण्यात आलेला आहे. पाहूयात आंदोलकांची काय भूमिका येते.
माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विचाराचे लोकसभेमध्ये 1000पेक्षा जास्त उमेदवार उभा करण्याचा आम्ही आज धाराशिव जिल्हा, धाराशिव लोकसभा मतदारसंघातील सर्व तालुक्यातून, पूर्ण मतदारसंघातून आलेल्या सर्व लोकांनी मिळून आज निर्णय घेतलेला आहे. मराठा समाजास ओबीसीतून आरक्षण मिळावं आणि ओबीसीतून आरक्षण मिळवण्यासाठी जो उमेदवार हा विचारधारेला संमत आहे आणि जो उमेदवार ओबीसीतून आरक्षण मिळवून देईल अशा उमेदवाराला शेवटच्या क्षणाला ज्यांना मनोजदादा जरांगे पाटील सांगतील अशा उमेदवाराला आम्ही निवडून देणार आहोत. या यंत्रणेमार्फत आम्ही सर्व बूथवर एक बूथ 10 युथ अशा प्रत्येक बूथवर आम्ही 10 युवकांची आजपासून नेमणूक करणार आहोत.
अशा प्रकारे येत्या लोकसभा निवडणुकीमधून महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातून 2 मराठा समाजाचे जे उमेदवार आहेत ते निवडणुकीसाठी उभे केले जाणार असल्याची माहिती मराठा समाजाच्या वतीने देण्यात आली आहे. पाहूया पुढची बातमी. पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यात झालेल्या वेगवेगळ्या ठाण्याच्या गुन्ह्याअंतर्गत वेगवेगळ्या गुन्ह्यांचा छडा लावला जातो. या अंतर्गत जो माल जप्त केला जातो तो मूळ मालकास सुपूर्द करण्याची जबाबदारी पोलिसांची असते. या अंतर्गत काल दिनांक 12 मार्च रोजी धाराशिवमधील वेगवेगळ्या गुन्ह्यातील जो मुद्देमाल होता तो मूळ मालकांना सुपूर्द करण्यात आलेला आहे. यात बेंबळी, येरमाळा, तुळजापूर, धाराशिव ग्रामीण आणि वाशी शिरढोण इत्यादी स्थानकांमध्ये ज्या 13 वेगवेगळ्या गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला होता, हा जो जप्त मुद्देमाल आहे हा मूळ मालकांना आता परत करण्यात आला आहे. यामध्ये 506 ग्रॅम जे आहे ते सोन्याचे दागिने, मोटरसायकली शिवाय 41 मोबाईल फोन असा एकूण 31,10,000चा जो मुद्देमाल आहे तो आता मूळ मालकांना जो आहे तो परत करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला मान्य पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सहाय्यक पोलीस अधीक्षक गौहर हसन आणि गुन्हे पोलीस शाखेचे निरीक्षक वासुदेव मोरे शिवाय इतर पोलीस ठाण्याचे जे पोलीस यांची उपस्थिती होती. तसेच 35 ते 40 जे मोबाईलचे आणि इतर मुद्देमालाचे जे मालक होते ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. पोलिसांनी त्यांचा मुद्देमाल आणि मौल्यवान वस्तू परत मिळवून दिल्याबद्दल या सर्वांकडून धाराशिव पोलिसांचं जे ते आभार व्यक्त करण्यात आले आहेत. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या धाराशिव माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.